लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहर परिसरातील विविध सरकारी कार्यालयांमध्ये लाचखोरांकडून लाचेची मागणी करत रक्कम स्वीकारण्याचा सिलसिला जसा सुरू आहे, तसाच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून देखील कारवाईचा धडाका लावला जातोय. नाशिक शहरातील विद्युत निरीक्षक कार्यालयात कार्यरत असलेल्या लाचखोर महिला शिपाई संशयित गीता हेमंत बोकडे यांनी दीड हजार रुपयांची लाच घेतल्याचं उघडकीस झालेलं आहे. लाचलुचपत प्रतिबंधक पथकानं सोमवारी बोकडे यांना रंगेहात पकडले. एका तक्रारदार महिलेला विद्युत ठेकेदार आणि पर्यवेक्षक परवाना मिळवण्याकरता विद्युत निरीक्षक कार्यालयात अर्ज करायचा होता. बोकडे या याच कार्यालयात नोकरी करत असताना त्यांनी तक्रारदार महिलेला परवान्यासाठी लागणारी कागदपत्रे मिळवून देते असं सांगून प्रभाव टाकला. यावेळी दीड हजार रुपयांची लाच त्यांनी मागितली. सापळ्यात अडकण्यापूर्वी एक हजार रुपये बोकडे यांनी तक्रारदार महिलेकडून स्वीकारलेले होते. उर्वरित पाचशे रुपये पंचासमक्ष स्वीकारले असता त्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं काल सायंकाळी कार्यालयाच्या आवारातूनच ताब्यात घेतलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.